तेरा वर्षाच्या मुलीच्या मृत्यू प्रकरणी अखेर शाळेच्या शिक्षिकेवर गुन्हा दाखल करून तिला अटक करण्यात आली आहे. ममता यादव असं या शिक्षिकेचं नाव आहे. ममता यादव या शिक्षिकेनं तेरा वर्षाच्या अंशिका गौडीला पाठीवर दप्तर ठेवून शंभर उठाबशा काढायला लावल्या होत्या आणि त्यानंतर या तेरा वर्षीय मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. अखेर तीन दिवसांनी शिक्षिकेवर गुन्हा दाखल करून तिला अटक करण्यात आलेली आहे. वसई पश्चिमेच्या सातिवली परिसरात श्री हनुमंत विद्या हायस्कूल या शाळेत तेरा वर्षाची अंशिका गौडी सहावीत शिकत होती. आठ नोव्हेंबरला अंशिका नेहमीप्रमाणे शाळेत गेली होती, मात्र शाळेत जायला तिला दहा मिनिटं उशीर झाला आणि ममता यादव या शिक्षिकेनं अंशिकेला वर्गाबाहेर काढलं आणि दप्तर पाठीवर ठेवून शंभर उठाबशा काढायला लावल्या होत्या. अंशिकाने घाबरून शंभर उठाबशा काढल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून अंकी अंशिका जी आहे आजार आजारी पडली आणि तिला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट देखील केलं. मात्र उपचारादरम्यान तिचा चौदा नोव्हेंबरला म्हणजेच बालदिनाच्या दिवशी दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर जे आहे की वातावरण मोठ्या प्रमाणावर पेटलं होतं. ही शाळा अनधिकृत असल्याचं देखील समोर आलं होतं आणि या शाळेवर कारवाई झाली पाहिजे. मनसेने देखील या शाळेला टाळं ठोकलं होतं. अखेर नागरिकांच्या विरोधानंतर आणि मग राजकीय कार्यकर्त्यांच्या विरोधानंतर अखेर हा गुन्हा दाखल झालेला आहे. शाळेतल्या शिक्षिका अशा प्रकारे गैरवर्तन करतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात संतापाचं वातावरण पसरलेलं आहे. अखेर तीन दिवसानं ममता यादव या शिक्षिकेला अटक करण्यात आलेली आहे. अखेर न्यायालय आता तिला काय काय बेल देते का तुरुंगात करते ते देखील पाहावं लागणार आहे.